जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून कोणत्या शक्तिशाली देवतांची पूजा आपल्या घरामध्ये करावी याच्याविषयी मी तुम्हाला माझ्या आध्यात्मिक ज्ञानाच्या आधारे माहिती सांगणार आहे. गुलाल आणि भंडाराचे देवता आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. गुलालाचे देवता म्हणून सर्वात शक्तिशाली देवता काळभैरवनाथ आहेत आणि या काळभैरवनाथाला सिद्धनाथ, कोटलिंगनाथ, मस्कोबानाथ असंही संबोधल्या जातं. काळभैरवनाथ हे आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत, ज्यांना गुलालाचे देवता संबोधल्या जातं आणि भंडाऱ्याचे शक्तिशाली देवता बिरोबा आहेत. आज महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे, काही लोक गाणी ओव्या बिरोबाच्या म्हणतात आणि खंडोबा या देवाला कुलदैवत समजतात. हे खूप चुकीचं आहे. बिरोबा हे खूप शक्तिशाली देवता आहेत आणि हे देवता महादेवाचेच अवतार आहेत. माझ्या आध्यात्मिक ज्ञानाच्या आधारे काळभैरवनाथ आणि बिरोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून शक्तिशाली देवता आहेत. आज महाराष्ट्रातील जनता जोतीबा आणि खंडोबा, जोतीबा गुलालाचे देवता आणि खंडोबा भंडाऱ्याचे देवता म्हणून महाराष्ट्रातील जनता ज्या कुलदैवतांची पूजा करत आहे, यांच्यापेक्षा शक्तिशाली देवता काळभैरवनाथ आणि बिरोबा आहेत. ही माहिती मी एवढ्यासाठीच देत आहे की आज आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप दिशाभूल झालेली आहे. तुळजापूर या ठिकाणी आदिमायाशक्ती भवानी माता जे कुलस्वामिनीचं मंदिर आहे, या मातेच्या रक्षणाची जबाबदारी काळभैरवनाथ या देवतावर आहे आणि भवानी मातेच्या तुळजापूर या मंदिराच्या शेजारीच काळभैरवनाथाचं मंदिर आहे आणि हेच देवता मातेचे रक्षण करते आहेत. हे देवता वर्षातून एकदा अग्नीवर स्वार होऊन भवानी मातेला भेटायलाही येतात. जे देवता रक्षण मातेचं करत आहेत आणि जे 51 शक्तिपीठाची रक्षणाची जबाबदारी स्वीकारतात तेच काळभैरवनाथ आपले सर्वांचे कुलदैवत आहेत. माझ्या आध्यात्मिक ज्ञानाच्या आधारे महाराष्ट्रातील जनतेने कुलदैवत म्हणून काळभैरवनाथ आणि काळभैरवनाथाचे प्रमुख अवतार असलेले बिरोबा या देवांची पूजा करावी आणि त्यांच्या मूर्त्या आपल्या घरामध्ये स्थापित कराव्या. मी आध्यात्मिक सत्य सांगणारा व्यक्ती आहे. माझे विचार किती लोकांना आवडतात हे मी याला महत्त्व देत नाही आहे, परंतु आज जे काही महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून खंडोबा हे देवता पूजा करून घेत आहेत, यांच्या जागी कुलदैवत म्हणून काळभैरवनाथ हे खूप शक्तिशाली देवता आहेत.
मी माझ्या यूट्यूब चॅनलवर माझे जे विचार मांडत आहे, माझे विचार तुम्हाला आवडल्यास तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करावं. ही माहिती मी एवढ्यासाठीच देत आहे की लोकांपतोर आध्यात्मिक सत्य पोचलं पाहिजे. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.